राज्याचा अर्थसंकल्प आत्ताच सादर करण्यात आला आणि त्यामध्ये सगळ्यात चिंतेची बाब म्हणजे महाराष्ट्राची महसुली तूट ही 20,000 कोटीवरून वाढून 45,892 कोटी रुपये दाखवलेली आहे. मागच्या वर्षी 20,000 कोटीची तूट दाखवलेली ती 26,536 कोटी रुपयावर सुधारित अंदाजाने पोचली. म्हणजे ही 45,892 कोटीची तूट ही कदाचित 60,000 कोटी रुपयापर्यंत देखील जाईल. राजकोषीय तूट देखील तशीच वाढली आहे. 1,10,000 कोटीवरून आज ती 1,36,000 कोटीवर गेली आहे. मागच्या वर्षी 1,10,000 कोटीचा अंदाज सुधारित अंदाज 1,32,000 कोटीवर गेला.